राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राज्यस्तरीय बँकर्स समितीच्या बैठकीमध्ये राष्ट्रीयकृत बँकांनी ज्या शेतकऱ्यांना सिबिलची अडकाठी करून, सक्ती करून पीक कर्ज नाकारली त्या बँकांना सवाल विचारलाय. राष्ट्रीयकृत बँकांवरती राज्यस्तरीय बँकर्स समितीनं काही कारवाई केली आहे का ज्यांनी शेतकऱ्यांना पीक कर्ज नाकारली आणि त्यासाठी सिबिलची सक्ती हे कारण दिलं? खरं तर या प्रश्नावरती राष्ट्रीयकृत बँकांनी उत्तर देणं या बैठकीत अपेक्षित होतं, परंतु राष्ट्रीयकृत बँकांनी या बैठकीत एक प्रकारे या प्रश्नावरती, मुख्यमंत्र्यांच्या प्रश्नावरती मौन बाळगलं. त्यामुळं अजून तरी सिबिलची सक्ती करू नका या पुढच्या खरीप हंगामातही असे निर्देश एक पद्धतीनं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बँकांना दिले आहेत. परंतु नेहमीच येतो पावसाळा अशा प्रकारच्या ह्या सूचना, हे आदेश आणि निर्देश या पद्धतीनेच आत्तापर्यंत तरी ठरत आलेले आहेत. कारण की दरवर्षी खरीप हंगाम, रब्बी हंगाम आला की मुख्यमंत्र्यांकडून अशा प्रकारचे निर्देश, सूचना ह्या दिल्या जातात, परंतु प्रत्यक्षात मात्र बँकांकडून शेतकऱ्यांना पीक कर्जाचं वाटप करताना सिबिलची सक्ती ही केली जाते आणि त्यामुळे बहुतांश शेतकरी हे पीक कर्जापासून वंचित राहतात. खरं तर एक प्रकारे बँका यातनं कर्ज वाटपाला आखडता हात घेतात आणि त्यामुळं कृषी आराखड्यासाठी जे काही किंवा पत आराखडा जो काही ठरवलेला असतो या बँकांच्या मिटिंग्समध्ये तोही पूर्ण केला जात नाही. खरं तर या बैठकीत रिझर्व्ह बँकेचे सुद्धा प्रतिनिधी उपस्थित असतात आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी जो काही प्रश्न विचारलेला होता, जाब विचारलेला होता, त्यावरतीही रिझर्व्ह बँकेच्या प्रतिनिधींनीही मौन प्रकारे एक प्रकारे बाळगलेलं होतं आणि त्यामुळं या हंगामात नेमकं काय होतं हा खरं तर मूळ प्रश्न आहे. खरं म्हणजे सिबिलची सक्ती रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचा प्रश्न आहे आणि त्यामुळं या प्रश्नातनं जर का मार्ग काढायचा असेल तर रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाकडनं मुख्यमंत्र्यांना त्यांच्याशी समन्वय साधून यातनं मार्ग काढणं अपेक्षित आहे. यापूर्वीही जर का आपण बघितलं तर गेल्या वर्षीच खरीप हंगाम ज्यावेळेस ऐन जोमात होता त्यावेळेसही मुख्यमंत्र्यांनी बँकांना अशा पद्धतीची एक सूचना केलेली होती, निर्देश दिलेले होते की जर तुम्ही शेतकऱ्यांना पीक वाटप करताना जर सिबिलची सक्ती केली तर तुमच्यावरती कारवाई करण्यात येईल, अशी तंबीही दिलेली होती. परंतु प्रत्यक्षात मात्र ज्यावेळेस कर्ज वाटप करायचं असतं त्यावेळेस बँका शेतकऱ्यांना सिबिलची सक्ती करतात. बहुतांश शेतकऱ्यांचं निसर्गाची आपत्ती आणि सरकारचे शेतकरी विरोधी धोरणं यामुळे मोठा फटका शेतकऱ्यांना बसतो, शेतकऱ्यांचं यातनं मोठं नुकसान होतं आणि त्यामुळे शेतकऱ्यांचं जे काही पतगुणांकन आहे ते सुधारू शकत नाही, म्हणजे सिबिल सुधारू शकत नाही, ही खरी तर यामधली मेख आहे. जर राज्य सरकारनं शेतकऱ्यांचं सिबिल सुधारायचं असेल तर त्यासाठी फक्त आर बी आयचे प्रयत्न पुरेसे नाही आहेत, तर राज्य सरकारलाही त्यासाठी पुढाकार घ्यावा लागणार आहे. पहिल्यांदा तर शेतकऱ्यांना एक प्रकारे उत्पन्नाची हमी मिळेल यासाठी दीर्घकालीन काहीतरी धोरणं राज्य सरकारला ही राबवावी लागणार आहेत आणि दुसरीकडे नैसर्गिक आपत्तीत सरकार हे शेतकऱ्यांच्या पाठीशी आहे असं एक ठोस आधाराचा कार्यक्रम हा राज्य सरकारला सुद्धा राबवावा लागणार आहे. खरं तर आता जर का बघितलं आपण मागच्या दोन आठवड्यापासून तर राज्यात मोठ्या प्रमाणात अवकाळी पाऊस हजेरी लावतोय. त्यामुळे शेतकऱ्यांच्या फळबागा असतील, भाजीपाला असेल, कांदा पीक असेल, त्यासोबत ज्वारी बाजरी असेल, ऊस असेल, द्राक्ष असतील, या सगळ्या प्रकारच्या शेतमालाचं मोठ्या प्रमाणात नुकसान होतंय. परंतु राज्य सरकारनं याच्याबद्दल नेमकी काय तातडीनं भूमिका घेतली आहे किंवा काय निर्देश दिले आहेत तर पंचनामे करण्याचे. पंचनाम्यानंतर शेतकऱ्यांना अशी अपेक्षा असते की तातडीनं आम्हाला मदत मिळावी, परंतु अजूनही त्याबाबतच्या हालचाली या संथगतीने चालू आहेत. दररोज राज्याच्या विविध भागात, विविध प्रदेशात मुसळधार असा पाऊस, अवकाळी पाऊस पडतोय आणि अवकाळी पावसामुळे शेती पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान होतंय. तर एकीकडे निसर्गाचा या प्रकारचा हा कोप आहे आणि दुसरीकडे केंद्र आणि राज्य सरकारची जी काही शेतीच्या संदर्भात ला राबवली जाणारी धोरणं आहेत त्यातलाही फटका शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात बसतो. मागच्या वर्षी जर का आपण बघितलं तर निवडणुकांचं वर्ष होतं. निवडणुकांच्या वर्षामुळं शेतीमालाचे भाव पाडण्याचा सपाटाच राज्य सरकार आणि केंद्र सरकारनं मिळून चालवलेला होता आणि त्यामुळं मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांना फटका बसला. आर्थिक नुकसान कांदा उत्पादक असतील, टोमॅटो उत्पादक असतील किंवा सोयाबीन, कापूस या प्रमुख पिकांचे उत्पादक असतील राज्यातले, ते मेटाकुटीला आलेले होते. तर या प्रकारच्या जर का धोरणं राबवली गेली तर त्यामुळे शेतकऱ्यांचं उत्पन्न हे कमी होतं. दुसरीकडे नैसर्गिक आपत्तीसुद्धा मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांना क्लायमेट चेंज म्हणजे हवामान बदलाचं संकट जे काय आहे तेही जेरीस आणतंय. तर अशा सगळ्या पेचामध्ये आता यातनं शेतकऱ्यांचं सिबिल कसं सुधारणार, कारण की उत्पन्नाची हमी नसेल तर घेतलेलं कर्ज फेडायचं कसं हा महत्त्वाचा प्रश्न असतो. आणि त्यामुळं मग घेतलेलं कर्ज फेडता येत नाही आहे म्हणून कुठेतरी शेतकऱ्यांच्या डोक्यावरती हे कर्जाचं ओझं वाढत वाढत जातं आणि त्यामुळे शेतकऱ्यांना मोठा नुकसान ते तर सहन करावंच लागतं. परंतु बँकांकडूनही तुमची पतगुणांक जे आहे किंवा ज्याला आपण सिबिल म्हणतो ते खराब आहे, सातशेपेक्षा कमी आहे असं सांगितलं जातं शेतकऱ्यांना आणि कर्ज नाकारलं जातं. पीक कर्ज मिळालं तर शेतकऱ्यांचं त्या हंगामाचं नियोजन हे तिथून पुढे सुरळीतपणे सुरू होतं. म्हणजे पेरणी करायची असेल, खत घालायचं असेल, कीटकनाशकाची फवारणी करायची असेल किंवा त्या अनुषंगानं काही आंतरमशागत असेल तर अशा प्रकारच्या किंवा तंत्रज्ञानाचा एखादा प्रकार असेल तो घ्यायचा असेल तर शेतकऱ्यांना पैशाची गरज असते. एकीकडे उत्पन्नाची हमी नाही आहे आणि त्यामुळं शेतकऱ्यांना या कामासाठी किंवा घरातील काही कौटुंबिक कामं असतील तर त्याच्यासाठी सुद्धा पैशाची गरज असते. परंतु उत्पन्नाची हमी नसल्यामुळं शेतकऱ्यांना हे पैसे काही मिळत नाहीत किंवा उत्पन्न मिळत नाही. त्यामुळं मग बँकांकडून कर्ज घेऊन त्या पद्धतीनं एक हंगामाचं नियोजन करणं आणि त्या हंगामाच्या पैशावरती दुसऱ्या हंगामाचं नियोजन करणं अशा प्रकारचं एक रुटीन शेतकऱ्यांचं ठरलेलं असतं. परंतु बँकांकडून सिबिलची सक्ती करून शेतकऱ्यांना पीक कर्ज नाकारलं जातं. यातनं मार्ग काढण्यासाठी खरं तर राज्य सरकारची ही इच्छाशक्ती तितकीच महत्त्वाची आहे. त्याच्यामुळे नुसत्या सूचना देऊन किंवा निर्देश देऊन काम भागणार नाही. मुख्यमंत्र्यांना यासाठी आर बी आयच्या अधिकाऱ्यांना, प्रतिनिधींना याच्याबद्दल बोलावं लागणार आहे आणि सातत्यानं बँकांना या संदर्भात अलर्ट देत राहावं लागणार आहे की आम्ही या पद्धतीचं तुम्ही जर का शेतकऱ्यांना पीक कर्ज देताना आडकाठी केली तर त्याच्यासाठी विशिष्ट काहीतरी कारवाई करू कारवाई करू हा एवढा मुद्दा बोलून चालणार नाही, कारण की आर बी आयवरती आर बी आयच्या अंतर्गत ह्या सगळ्या बँकांचं स्ट्रक्चर आहे. आर बी आयनं जर का या बँकांना त्या पद्धतीचे निर्देश दिले तर जिल्हा बँक असतील, ग्रामीण बँक असतील, राष्ट्रीयकृत बँक असतील तर यांनाही त्या पद्धतीनंच कार्यवाही पुढे करावी लागणार आहे. त्यामुळं राज्य सरकारनं या संदर्भात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी आर बी आयच्या प्रतिनिधींशी या संदर्भात बोलणं किंवा त्यांच्याशी चर्चा करून यातनं मार्ग काढणं अपेक्षित आहे. तरच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सिबिलची अट नको, त्याची सक्ती करू नका पीक कर्ज वाटपासाठी, अशा पद्धतीचे जे काही निर्देश आहेत त्याचा काहीतरी फायदा होईल. खरं तर गेल्या वर्षी आपण ते बघितलं होतं की मुख्यमंत्री अशा पद्धतीनं निर्देश, सूचना, तंबी ज्याला जे काही म्हणता येईल ते आर बी आयच्या प्रतिनिधींना देत असतात. पण मुळात जोपर्यंत आर बी आयकडून या बँकांना या पद्धतीचे निर्देश देण्यात येत नाहीत तोपर्यंत या हा जो काही प्रश्न आहे सिबिलचा त्यातनं तोडगा निघणार नाही, हेही तेवढंच खरं आहे.